नाही, मुख्यतः कसं आहे की 1 जून 2004ला कुणबी या सदरामध्ये Maratha कुणबी, कुणबी Maratha हे आरक्षणाचे लाभार्थी झाले. म्हणजे जे जे Maratha लोक 1967 पूर्वी कुणबीचा जर पुरावा दाखला काढू शकले, महसुली असेल, शाळेतला असेल किंवा अन्य कुठलाही पुरावा असेल कुणबी असल्याचा, तर निश्चित त्यांना आरक्षण मिळत होतं. सरकार जे आता आपण म्हणताय की कुणबीचे सर्टिफिकेट वाटतंय, नेमकी प्रॉब्लेम काय होता, तो टेक्निकल होता. Maratha ही एक जात आहे आणि कुणबी एक जात आहे. एकत्रित Maratha कुणबी किंवा कुणबी Maratha म्हटलं तर प्रांत अधिकाऱ्यांपुढं कुठलंही गव्हर्नमेंटचं डायरेक्शन नव्हतं. अडचण हीच होती की प्रांत अधिकारी सहकार्य करत नव्हते की दोन जातीचं एकत्र सर्टिफिकेट कसं द्यायचं, त्यामुळं बरेच ठिकाणी ते दिलं गेलं नव्हतं. तरीही बहुतेक लोकांना ते मिळत होतं. मुख्यतः त्याचा वापर जो आहे तो शिक्षण, नोकरी आणि राजकारणासाठी झालेला आहे. आता सरसकट जर Maratha समाज OBCमध्ये गेला तर 19 नंतर काय परिस्थिती बदललेली, 2019ला केंद्र सरकारने EWS economical weaker section हे एक नवीन वर्ग तयार केला. 50%च्या वर, त्याला 42 व कलम घटनेतलं कारणीभूत आहे. त्याच्यामध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या लोकांना कायदा करावे, योजना बनावी आणि न्याय द्यावा. तर 42 व कलम जे त्याचा आधार घेऊन 10% EWSचं आरक्षण आलं. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रात Maratha, गुजरातमध्ये पटेल, राजस्थानमध्ये गुज्जर आणि हरियाणामध्ये जाट असे समुदाय सातत्याने जे शेतीच करणारे आहेत हे सातत्याने आंदोलन करत होते. मोठी तीव्र आंदोलनं झाली आणि म्हणून EWS आलं. आता महाराष्ट्रामध्ये 19, 20, 21, 22, 23 या 5 वर्षाचा अभ्यास केला तर 7%पासून 8.5%पर्यंत Maratha समाजाने याचा लाभ घेतलेला आहे. आता हे लाभार्थी Maratha समाजाचे लोक आहेत. म्हणजे कुणबीचाही लाभ Maratha समाजाला मिळतो, ज्याचं पूर्वीची नोंद कुणबी आहे आणि खुल्या वर्गात असेल तर त्याला Maratha असला तरी त्याला लाभ मिळतो. म्हणजे आरक्षणाने फार काय लाभ होईल असं मला दिसत नाही. सरकारने मात्र धोरण बदललं पाहिजे. ते म्हणजे महागलेलं जे शिक्षण आहे, इंजिनिअरिंग कॉलेजचं असेल, डिप्लोमाचं असेल, MBBSचं असेल, MBAचं असेल, अन्य कुठलंही, माझी अशी अपेक्षा आहे की गव्हर्नमेंटचे कॉलेजेस जे आहेत, गव्हर्नमेंटचे कॉलेजचं फीचं स्ट्रक्चर हेच खाजगीला लावलं पाहिजे, जेणेकरून सगळी फी समान असेल. दुसरी गोष्ट, खाजगीमध्ये सुद्धा सरकार कॉलेजच्या दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे. दर्जेदार शिक्षण आणि माफक दरात मिळालं ते महाराष्ट्र सरकारच्या हातात आहे ना. जर खाजगी शिक्षण संस्थेला परवडत नसेल तर अनुदान द्यायला पाहिजे त्यांना, आणि अशा प्रकारचं अनुदान देणं गरजेचं आहे. आणि आपला शिक्षणावरचा खर्च जो अगदी 2-2.5% होतो, बजेटच 2-2.5% शिक्षणावर, ते वाढवलं पाहिजे. शाहू महाराजांच्या 19व्या शतकाच्या सुरुवातीला 23% खर्च शिक्षणावर होता. महाराष्ट्र सरकारने किमान 5-7% तरी करावा. जर चांगलं दर्जेदार शिक्षण मिळालं, आपल्याला स्किल वर्कर्स तयार केले पाहिजे. म्हणजे 11वी 12वीमध्ये जे भाऊराव पाटील म्हणत होते कमवा आणि शिका, कुठलं तरी तंत्रज्ञान यायला पाहिजे. स्कूटर मेकॅनिक असेल, मोबाईल रिपेअर करणार असेल, इलेक्ट्रिशियन असेल, कार्पेंट्री असेल, अशा प्रकारचं स्किल डेव्हलपमेंटचं ITIचं कंपल्सरी एज्युकेशन देणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर सरकारमध्ये तर नोकऱ्या नाही आहे, तुम्हाला माहिती आहे. आता परवापर्यंत कंत्राटी पद्धतीने जिल्हा परिषदचे शिक्षक भरती चाललं होतं. शाळासुद्धा आता भाडे तत्वावर द्यायला ज्यांनी सुरुवात केलेली आहे. तहसीलदार खाजगी पद्धतीने कंत्राटी पद्धतीने भरण्याचा ठराव आपल्याकडे झालेला आहे. म्हणजे खाजगीकरणाने काय काय करू शकतो, तर केंद्र सरकारमध्ये 80 अधिकारी IAS दर्जाचे हे UPSC परीक्षा न देता बाहेरचे ब्युरोक्रेट्स सरकारने घेतलेले आहेत. सरकारने आता UPSCची अट बाजूला सारून, IAS दर्जा बाजूला सारून 80 ब्युरोक्रेट्सला आता सुपर क्लास 1 ऑफिसर म्हणून जर सामावून घेतलं असेल तर UPSC MPSCसाठी महाराष्ट्रात 10 लाख तरुण आज आशेने बसले. तहसीलदार होतंय, कलेक्टर होता येईल, अन्य कुठलंही. तर मला असं वाटतं की दर्जेदार शिक्षण हे माफक दरात मिळावं आणि हाताला रोजगार खाजगीकरणाबरोबरच सरकारकडून निर्माण करण्यात यावा. आपल्याकडं आता उद्योग क्षेत्राकडं लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. परदेशातनं काही उद्योग येतील आणि आमचं काय कल्याण करतील हे खरं नाही. एक दुर्दैवाने सांगावीशी गोष्ट वाटते की इस्रायलसारखा देश अगदी 70 वर्षामध्ये त्यांनी जो विकास केलेला आहे, किंवा दुबई असेल किंवा सिंगापूर असेल, हे छोटे छोटे देश रिसोर्स नसलेले आज रिसोर्सफुल झालेत. वाळवंटात निर्माण झालेली दुबई आपण बघितलं तर आश्चर्यचकित होऊन जातं. आपल्याकडं पॉलिटिशियन विजनरी पाहिजेत, ज्यांच्याकडं दृष्टी आहे. आपल्याकडं राजकीय लोक प्रचंड खोटं बोलतात. म्हणजे पहिल्यांदा ESBCचं आरक्षण दिलं होतं महाराष्ट्र सरकारने, ते 50% वर होतं, नाही ते टिकणार, कसं टिकणार? आणि नंतर देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्र सरकारच्या अधीन राहून OBCमध्ये Maratha समाजाला समावेश करणं शक्य होतं, पण त्यांनी तसं केलं नाही. हे विधान मी याच्यासाठी करतो की न्यायमूर्ती मारुती गायकवाड यांचा OBC आयोग होता, त्यांनी OBCमध्ये Maratha समाजाला समावेश करावा असा 1063 पानाचा अहवाल लिहिला होता, ज्याच्यामध्ये Maratha समाजाचा मागासलेपणा सिद्ध होत होता, आर्थिक दुर्बलता सिद्ध होती आणि कुणबी Maratha एक असल्याचा तांत्रिकदृष्ट्या अत्यंत सक्षम असा अहवाल देण्यात आला होता. सरकारने मान्य पण केलं, पण OBCचा जो 19% आहे त्याच्यामध्ये त्यांचा समावेश न करता OBCचा जो वर्ग आहे SEBC, socially educationally backward class, हा नवीन वर्ग 50% वर तयार केला आणि त्याच्यामध्ये दिलं 16%, जे महाराष्ट्र सरकारने शिफारस केली. पण महाराष्ट्रामध्ये हायकोर्ट आहे, हायकोर्टने ते 11-12% केलं आणि Supreme Court ने 50% मर्यादा ओलांडल्यामुळं ते रद्द केलं. त्याच्यामध्ये अनेक कारणं आहेत, परंतु न्यायमूर्ती मारुती गायकवाडांनी OBCमध्ये समावेश करा, एक तर करता येतो किंवा नाकारता येतो, म्हणजे दोन गोष्टी आहेत. OBCने शिफारस केली OBC आयोगाने तर त्याचा समावेश करा किंवा नाकारा, पण यांनी वेगळा 50% वर्ग तयार केला. म्हणजे सतत आपल्या आरक्षणाच्या निमित्ताने आपल्याला फसवलं जातं. आता महाराष्ट्र सरकार सांगतं की आम्ही क्युरिटी पिटिशन Supreme Court आत दाखल केले, तर क्युरिटी पिटिशनचा आजपर्यंतचा अनुभव असा आहे की हे Supreme Court मान्यच करत नाही, ते नाकारतं, कारण पूर्वीचा निकाल दुरुस्त करायला शक्यतो Supreme Court तयार होत नाही.